राज्यातील शिक्षक कर्मचारी व इतर राज्य कर्मचारी यांच्यासाठी राज्य सरकारने एक नवीन परिपत्रक जारी केलं आहे आणि यामध्ये महत्त्वाचे नवे नियमांचा समावेश केलेला आहे. त्याचबरोबर विशेष सूचनांद्वारे या नव्या नियमांची अंमलबजावणी करण्याबाबत सांगण्यात आलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. कर्मचारी पेन्शनबाबत सरकारचा नवा आदेश. अविवाहित, घटस्फोटित, विधवा मुली यांबाबतचे नियम जारी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या व निवृत्तीवेतनधारकांच्या मृत्यूनंतर अविवाहित, घटस्फोटी किंवा विधवा मुलीला व मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा विकलांगता असलेल्या अपत्यास कुटुंब निवृत्तीवेतन देण्याबाबतच्या नवीन मार्गदर्शक सूचना राज्य सरकारने जारी केल्या आहेत. शासकीय कर्मचारी ज्यावेळी निवृत्त होईल त्यावेळी त्याच्या मूळ निवृत्तीवेतन प्रकरणांमध्ये त्याच्या अन्य पात्र कुटुंब निवृत्तीवेतनधारक वारसदारांसह त्याच्या अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या नावाचा समावेश करण्यात येईल. विधवा मुलीच्या बाबतीत तिच्या पतीचा मृत्यू आणि घटस्फोटित मुलीच्या बाबतीत कायदेशीर घटस्फोट हा शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयातीत झाला असणे आवश्यक असेल. तर जन्मक्रमानुसार कुटुंब निवृत्तीवेतन. शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या हयातीत सक्षम न्यायालयात घटस्फोटाची केस दाखल केली असेल, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटित मुलीला घटस्फोटाच्या दिनांकापासून कुटुंब निवृत्तीवेतन दिले जाईल. तर मानसिक दुर्बलता असलेली किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता असलेली एकापेक्षा जास्त अपत्य असतील अशा प्रकरणी त्यांच्या जन्मक्रमानुसार कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल.